Congress प्रणित INDIA आघाडी स्थिर उभी राहण्याआधीच लडखडायला लागलीय असं आम्ही म्हणत नाही, तर सध्याची परिस्थितीच तशी निर्माण झाली आहे. या आघाडीत कुठलेच पक्ष टिकेनासे झालेत. लेटेस्ट घडामोड पश्चिम बंगालची आहे. ममता बॅनर्जींनी लोकसभेचे आपले बेचाळीस उमेदवार घोषितही करून टाकलेत. महाराष्ट्रातला घोळ तर मिटायलाच तयार नाहीये. जागा वाटप अजून निश्चित झालेलं नाही, अशा आशयाच्या बातम्या अजून काही दिवस तरी ऐकाव्या लागणार आहेत. तिकडे अखिलेश यादव यांनी उत्तर प्रदेशात ऐंशी पैकी सतरा जागांवर Congress ची बोळवण करून कशीबशी INDIA आघाडी टिकवली आहे. तामिळनाडूत द्रविड मुन्नेत्र कळघम राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यावर पूर्णपणे अडचणीत आल्यावर Congress ला एकोणचाळीस पैकी चार जागा देऊन बोळवण करण्याच्या बेतात आहे. त्यामुळे तिथे INDIA आघाडी टिकण्याची शक्यता आहे. नेमकं काय घडतंय INDIA आघाडीमध्ये या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. INDIA आघाडीच्या बड्या बड्या फाईव्ह स्टार हॉटेलांमध्ये जेवढ्या बैठका झाल्या तेवढ्या राज्यांमध्ये त्यांचे साधे समझोते देखील झालेले नाहीयेत. कारण INDIA आघाडीच्या बैठका पाच शहरांमध्ये झाल्या, पण पाच राज्यांमध्ये INDIA आघाडी टिकली किंवा उभी राहिली असं घडलेलं नाहीये. उलट हिमाचलमधले Congress चे जे सरकार आहे ते वेगळ्याच वळणावरती आलेले आहे असं आपल्याला म्हणता येईल. तेलंगणामध्ये Congress ची सत्ता आली, पण तिथले मुख्यमंत्री रेवंत रेड्डी पंतप्रधान नरेंद्र मोदींना मोठा भाऊ म्हणून बसले आणि गुजरात मॉडेलची त्यांनी प्रशंसा केली. आंध्र प्रदेशात मुख्यमंत्री वाय एस जगनमोहन रेड्डी यांच्या घरात फूट पडली. त्यांची बहीण वाय एस शर्मिला यांचा वेगळा पक्ष गुंडाळून Congress मध्ये विलीन करण्यात आला. त्यामुळे पक्षात घेऊन त्यांच्याकडचं आंध्र Congress चं नेतृत्व संपवल्यासारखंच आहे. या सर्व घडामोडीनंतर आंध्राचे जुने राज्यकर्ते चंद्राबाबू नायडू सावध झाले आणि त्यांनी पुन्हा राष्ट्रीय लोकशाही आघाडीची अर्थात NDA ची वाट धरली. शिवाय ते आंध्रात एकटेच NDA मध्ये शिरले नाहीत, तर त्यांनी आपल्यासोबत पवन कल्याण यांची जनसेना हा पक्षही आणला. त्यामुळे आंध्रात Congress बेरजेचं राजकारण करायला गेली, इंडी आघाडी मजबूत करायला गेली, पण मोदी शहांच्या भाजपनं तिथे चंद्रबाबू आणि पवन कल्याण यांना NDA च्या गोटात आणलं. ओडिशाची स्थिती बघा. ओडिशात तर मुख्यमंत्री नवीन पटनायक यांचा बीजू जनता दल हा पक्ष थेट भाजपमध्येच विलीन करण्याच्या चर्चांनी जोर धरलेला आहे.
इथे बीजू जनता दल भाजपमध्ये विलीन होतो किंवा न होतो हे सगळं कळण्याच्या पलीकडे गेलेलं आहे. Congress शी मात्र तो समझोता करणार नाही एवढं मात्र निश्चित मानलं जात आहे. त्यामुळे त्याचा अप्रत्यक्ष लाभ भाजप प्रणित NDA लाच होणार असल्याचे दावे देखील आत्ता या क्षणाला केले जात आहेत. पंतप्रधान NarendraModi नुकतेच जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर गेले होते. श्रीनगरच्या बक्षी स्टेडियममध्ये काश्मीर खोऱ्यातल्या हजारो युवकांशी त्यांनी प्रत्यक्ष आणि व्हर्च्युअली संवाद साधला. त्यात त्यांनी तसं तर राजकारणाबाबत कुठलंही थेट भाष्य केलं नाही, पण फारुख अब्दुल्ला आणि मुफ्ती यांच्या परिवारामध्ये मात्र त्यामुळे दरार निर्माण झाली. गुपकार आघाडी संपुष्टात आली. फारुख अब्दुल्लांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाची स्तुती केली, प्रशंसा केली. ते केवळ भाजपचे पंतप्रधान नाहीत तर संपूर्ण देशाचे पंतप्रधान आहेत अशी मखलाशी केली. त्यामुळे अखिलेश यादव, RahulGandhi यांच्यासारखे नेते दुरावले. मेहबूबा मुफ्ती यांची चिडचिड झाली. आतापर्यंत फारुख अब्दुल्ला छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला सांगत होते, पण आघाडी तोडण्याची एवढी मोठी गोष्ट त्यांनी आपल्या कानावर देखील घातली नाही असा संताप मेहबूबा मुफ्ती यांनी व्यक्त केला. पण चिडचिड करण्यापलीकडे कुठलीच राजकीय हालचाल त्यांना करता आलेली नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. राष्ट्रीय लोकशाही आघाडी अर्थात NDA ची एकच मोठी बैठक पंतप्रधान NarendraModi आणि AmitShah यांनी घेतली. त्याला अडतीस पक्ष हजर ठेवले होते. त्यानंतर त्यांनी NDA ची एकही बैठक घेतली नाही, पण म्हणून त्यांचं राजकारण थांबवलं असं अजिबात घडलेलं नाही. उलट RahulGandhi, अखिलेश यादव, MamataBanerjee, शरद पवार, उद्धव ठाकरे हे INDIA आघाडीचे नेते रोज बातम्यांमध्ये राहिले. त्यांची वक्तव्य बातम्यांचा आणि चर्चेचा विषय ठरली. त्यातून INDIA आघाडीचा फार मोठा गाजावाजा होत राहिला, पण प्रत्यक्षात त्यांचे जागा वाटपाचे समझोते प्रत्येक राज्यांमध्ये अडून राहिलेले आहेत. इकडे प्रत्यक्षात भाजपने एकशे पंच्याण्णव उमेदवार जाहीर करून लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात आघाडी घेतली आणि त्याच काळात शांतपणे हालचाली करून आंध्र प्रदेश, जम्मू काश्मीर, ओडिशा यासारख्या राज्यांमध्ये अलगदपणे मित्रपक्ष आपल्या NDA मध्ये आणले. यातून त्यांनी Congress ला INDIA आघाडीतच वेगळं पाडलेलं आहे. प्रादेशिक पक्षांना सुरुंग लावले. भाजपच्या एकशे पंच्याण्णव उमेदवारांच्या बदल्यात Congress पहिल्या टप्प्यात फक्त एकोणचाळीस उमेदवारच जाहीर करू शकले. थोडक्यात काय तर रोज चर्चेची गुऱ्हाळं सुरू असूनही INDIA आघाडीची पिछेहाट होत राहिली. तर शांततेत कोणतीही चर्चा होऊ न देता स्थानिक पक्षांना आपल्याकडे खेचण्यात NDA ला यश येते.
NDA सारखा गाजावाजा न करता शांतीत क्रांती करण्यात NDA नं आघाडी घेतलेली आहे. आता लोकसभेत कोण आघाडी घेतं त्यावरच पुढचं सगळं चित्र अवलंबून असणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.